सर्पमित्र राजेश पाटील आणि मोहन पाटील यांनी अजगर आणि सापाला दिले जीवदान. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजता अंकुर क्लिनिक चिरनेर येथून भारतीय अजगर Indian rock python Defenders of Nature fawn Chirner उरणचे उपाध्यक्ष राजेश पाटील व स्वयंसेवक मोहन पाटील यांनी पकडून येथे सुरक्षित केला व दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस चिरनेर वन परिक्षेत्रात त्यास मुक्त केले. त्याच वेळेस चिरनेर येथील सूरज बुक स्टॉल येथून त्यांच्या दुकानाजवळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी साप पाहिला व दुकानाच्या मालकांना त्याबाबत कल्पना दिली. त्यांनी सर्पमित्र राजेश पाटील यांना संपर्क केला. सर्पमित्र राजेश पाटील व मोहन पाटील यांनी तो साप slender coral snake Calliophis melanurus slender coral सर्प रातसर्प पोवळा असल्याचे सांगितले. स्लेंडर कोरल हा साप भारतात सर्वत्र आढळणारा आकाराने सर्वात छोटा विषारी साप असून दुर्मिळ साप आहे. त्यावेळेस फॉन संस्थेचे सदस्य विवेक हुदली व निकेतन ठाकूर हे सुद्धा उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.